ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
बऱ्याच वेळा कुस्तीच्या आखाड्यात त्या मातीमध्ये दूध, दही किंवा तूप टाकलं जातं. हे काहींना माहीत आहे किंवा काहींना माहीत देखील नाही. पण याचं नेमकं काय कारण आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कुस्ती हा खेळ फक्त खेळ नाही, तो एक जीवनशैली आहे आणि काहींच्या भावना आहेत. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. महाराष्ट्रात पारंपरिक आखाडा तयार करताना तांबडी माती, काव, राख एकत्र तयार करून त्यावर पाणी शिंपडलं जातं. तसेच लिंबाचा रस, ताक, हळद, कापूर, मीठ, गोडे तेल किंवा तूप मिसळून माती अधिक मऊ आणि निर्जंतुक केली जाते. यामुळे त्वचारोग टळतात. बहुतेक तालमी बंदिस्त असल्याने मातीला पाणी व तेल घालून ती रोज उकळून भुसभुशीत ठेवली जाते. पारंपरिकपणे आपल्या राज्यात तालमीची माती तयार करताना दुधाचा फारसा वापर केला जात नाही. ही पद्धत मुख्यतः उत्तर भारतात प्रचलित आहे. हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यातील बहुतेक आखाडे खुल्या जागेत असतात. इथे मातीमध्ये दूध, दही, तूप, हळद, मोहरीचं तेल आणि गव्हाचा भुसा मिसळतात. हे मिश्रण मातीला मऊसूत, थंडसर आणि सुरक्षित ठेवतं. त्यामुळे त्वचा निरोगी राहते, खरचटत नाही आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा मिळतो. उत्तर भारतात अनेकदा दंगल संपल्यानंतर गावकरी ही माती घरी घेऊन जातात, कारण ती औषधयोगी वस्तू रिपीट कारण ती आयुर्वेदिक औषध मानलं जातं. विशेषतः दुखापत, जखमा किंवा वेदना कमी करण्यासाठी ती रामबाण उपाय ठरते. म्हणूनच आखाडा म्हणजे फक्त कुस्तीचे मैदान नसून पैलवानांचं शरीर, आरोग्य आणि परंपरेचं रक्षण करणारी जागा आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही.